मॅडमचं ट्विट रेफर करा.
ऑफिशियल.
मॅडमचं ट्विट.
आता तुम्ही तुमच्या कार्यकर आहे सर, काही काळासाठी त्यांना त्या मॅडम दास मॅडम, मॅडम आणि निवेदिता मॅडम,
त्यांना निलंबित करा आता, सस्पेंड करा.
एक चांगला मेसेज पण जाईल सर.
तुम्ही लेटर काढा, त्यांना चौकशी होईपर्यंत त्या पदावर नाही ठेवायचं, अजिबात नाही.
आणि तुम्ही सर ऐका ना सर, हा ऐका ना सर, ऐका सर, तुमच्या संस्थेला ऑलरेडी बाहेरच्या जगामध्ये काय विचारधारेची संस्था म्हणली जाते?
तुम्हाला तुम्ही ऑलरेडी घेतलाय निर्णय, ऑलरेडी निर्णय घेतलाय तुम्ही, त्यांना घातलं तुम्ही, एवढे लोक कामाला लावले, त्यांना बोलवलं, शासनाचं नुकसान केलं, काय केलं, काय अजून काय करायचं
आता दिलं की तुम्ही त्याला जात विचारून निर्णय घेतला की त्याचा वेळ घालवला ना.
I P S sir आमच्यासाठी आले.
नुकसान तुम्हाला?
I P S सर आम्हाला बघायला भेटत
हा?
आंदोलन
नसलं असतं.
तो मुलगा बोललाय म्हणून हे प्रकरण बाहेर आलं. अशी कितीतरी प्रकरण होत असतील.
प्रकरण अशी आहेत सर, ते अशीच अशीच आहेत, बंद झाला.
अहो, सर होतं मला माहितीये.
नाही नाही ऍक्ट नाही, क्लॉज नाही नाही हा क्लॉज आलाय ह्याच्या म- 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 माझा
सेक्शन किती आहे त्याच्यामध्ये? सेक्शन किती आहे? एव्हिएशन ऍक्ट तुम्हाला अभ्यास करायला किती वेळ लागतो सर?
नाही नाही एव्हिएशन ऍक्टचा उल्लेख आहे हे मी तुम्हाला सांगतो.
हो आहे ना, मग तुमच्याकडे नाही का तुमच्या बॉडीवरती वकील नाहीत का?
ऐकून घ्या ना, पण ही जी.
दलित विद्यार्थ्यावर अन्याय करणाऱ्या प्रशासनाचं करायचं काय?
बाहेर असेल तो इथं नाही येणार, तो येणार नाही तो इथं.
दलित विद्यार्थ्यावर अन्याय. त्या मॅडम आहेत, दास मॅडम, सरदेसाई
निलंबित करा.
त्यांना निलंबित करा आता, सस्पेंड करा सर.
मॅडम आणि निवेदिता मॅडम, तुम्ही लेटर काढा,
एक चांगला मेसेज पण जाईल सर.
आणि तुम्ही सर ऐका ना सर, हा ऐका ना सर, ऐका सर, तुमच्या संस्थेला ऑल.
त्यांना चौकशी होईपर्यंत त्या पदावर नाही ठेवायचं, अजिबात नाही.